नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 1 सप्टेंबर 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 239. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी उर्मिला बांदिवडेकर ताईंची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. रात्र रात्रभर डोळे उघडे, झोपच लागत नाही. <clears throat> रात्र रात्रभर डोळे उघडे, झोपच लागत नाही. तुझ्या वाचुनी कशात माझे लक्षच लागत नाही. <clears throat> रात्र रात्रभर डोळे उघडे, झोपच लागत नाही. तुझ्या वाचुनी कशात माझे लक्षच लागत नाही. उदासीनता अशी वाढते, जुळेन जीवन गाणे. शब्द जरी घुटमळती ओठी, सूरच लागत नाही. फूल गुलाबाचे the less तू, फूल गुलाबाचे the less तू, अर्थ काय लावावा. काही केल्या तुझ्या मनाचा थांगच लागत नाही. बाग मनाची सुकून गेली, वठलेली फुलझाडे. बाग मनाची सुकून गेली, वठलेली फुलझाडे. किती घातले खतपाणी, पण फूलच लागत नाही. आनंदाचे तरंग उठती गझलमणी फुलताना. नशा गझलेची चढते, दुसरे पेयच लागत नाही. रात्र रात्रभर डोळे उघडे, झोपच लागत नाही. तुझ्या वाचुनी कशात माझे लक्षच लागत नाही. खूप सहज सुंदर लिहिलेली गझल मनाला खूप भावली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद. इथेच थांबते. धन्यवाद.